नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण करंज्या बनवणार आहे रव्याच्या खोबऱ्याच्या. खूप सारा आज पदार्थ सुटलेले आणि टम्मा फुगलेली बघा, आणि तेलकट तर अजिबात झाले नाही. करंजी बघूनच तुम्हाला वाटणारच आहे बघा किती फुगले ही करंजी, अगदीच खुसखुशीत झाले. आणि आता करंजीला तेल पण लागलं, एक तोडून तुम्हाला दाखवते बघा मोडून किती करंजी अशी खुसखुशीत झाली आहे आणि किती आपल्या करंजीला पदार्थ सुटल्यात बघा. अगदीच लहान मुलापासून वयस्कर माणसंसुद्धा ही करंजी खाऊ शकतात. वातट नाही झाली, कडक नाही झाली बघा, खुसखुशीत झालेली करंजी. आणि कडेत सुटली तर अजिबात तेल पण जास्त लागत नाही, टम्म फुगून वरती येते ही करंजी. बघूनच तुम्हाला कळलंच, व्हिडिओ पूर्ण बघा मग कळेल तुम्हाला, समजेल. आवडलं तर एक लाईक तर कराच तुम्ही. टम्म फुगलेली करंजी आपण सोनेरी कलर तर तळून घेणार आहे छान अशी. आणि करंज्या बघा मी भरून घेतलेल्या, कापून घेतल्या, कशा दिसतात चपट्या आणि फुगतात किती. चला तर रेसिपीला सुरुवात करू आपण. एक वाटी रवा घेतलाय मी, छोटी वाटी, आणि रवा मैदा घेतला एक मोठी वाटी. आता आपण ताटात मैदा घालूया. आता आपण रवा घालूया. मी अर्धा किलोचं सारण बनवलं होतं, त्यासाठी ही एवढं मी कणिक मळून घेणार आहे. मीची पीठ मळून घ्यायचं आपल्याला, रव्याचं आणि मैद्याचं मिक्स करून. चवीपुरतं मीठ घालूया. रवा घातल्यामुळं आपली करंजी खुसखुशीत होते बघा. आणि आपण नुसते मैद्याच्या केल्या तर जरा वातट होते त्या करंज्या, कडक होते त्या. तुम्ही रवा घाला, छान करंज्या होते त्या. आपण चार चमचे आता तेल घेणार आहे. तेल आपण साधं घेतले, गरम नाही केलं. फवे खायच्या चमच्यानं आपण चार चमचे तेल घेतोय. तेल घालून आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. एक दहा पंधरा मिनिट आपण झाकून ठेवणार आहे. तर रवा घातल्यामुळे आपली भिजून मऊ चांगली अशी कणिक होते, ते पीठ होतंय. आता चांगलं भिजले थोडंसं मळून घेऊया आपण. आता आपल्याला साठा बनवायचा आहे करंजीला लावायला. तूप घेतले मी वाटीत, पहिलेच तूप होतं, परत अजून ओतूया आपण.
आणि दोन चमचे मी मैदा घेतला आहे बघा त्याच्यात. मैदा घालून मिक्स करून घेऊया तुपामध्ये. हलका फुलका साठा आपला बनतोय बघा. असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. असं साठा लावल्यामुळे करंज्या पण आपल्या चांगल्या खुसखुशीत होत्या त्या आणि करंजीला असं लहर पदार्थ सुटते बघा. एक चपाती मी आपली पोळी लाटून घेतली आहे बघा आणि त्याला मी साठा लावून घेतला आहे. व्हिडिओ जास्त मोठा होतोय म्हणून मी तुम्हाला थोडं थोडं दाखवते. आता आपण करंजीचं ती कट करून घ्यायचं सुरीनं. पेढा एवढं गोळा करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीनं. तर सर्व मी गोळा करून घेतल्यात बघा, म्हणजे एका चपातीचं घेतलं तर. आता आपण लाटून घेऊया. सुक्कं पीठ आपण लावून घेणार आहे, मैदा लाटून घ्यायचं म्हणजे पळपोटाला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने मी लाट्या लाटून घेतल्या त्या. आता आपण एक भरून घेऊया, सारण घालूया. कडाने असं पाणी लावून घ्यायचं. तुमच्याकडं साचा असला पिटी असली तर त्याने पण बनवू शकता त्या साच्यामध्ये, पण करंज्या छोट्या छोट्या होत्या त्या. ह्या अशा केल्यामध्ये करंज्या कशा मोठ्या होत्या. आपण दोन करंज्या खाल्ल्या तर आपलं पोट भरतंय. सारण घालताना हात आडवा थोडासा लावायचा म्हणजे सारण आपल्या कडेपर्यंत येणार नाही. आणि पाणी लावल्यामुळे लगेच चिटकते आपलं करंजी, तेलामध्ये सुटत नाही करंजी अजिबात. आता आपण करंजी कट करून घेऊया. तर करंज्या मी अशा बनवल्या ते सगळ्या कट करून घेतल्या त्या बघा, लाटून आणि सगळ्या करंज्या भरून घेतल्या त्या अशा पद्धतीनं. किती मस्त झाले ते बघा. आता केवढे दिसते ते तर करंजी डबल फुगते ही करंजी तेलात टाकल्यावर. तेल गरम झाले का बघूया आपण. तेल आधीच गरम करायला ठेवलं मी. तेल पण आपलं गरम झालं आहे. चमच्यानं असं फिरकीच्या कट करून घ्या. कट करायचा पाट माझा दिसला नाही तुम्हाला, व्हिडिओ थोडासा कट झाला वाटतं. अशा करंजी आपण एक एक सोडून घेऊया तेल गरम झाल्यावर. पटकन तळून निघते त्या करंजी, अजिबात जास्त तेल पण लागत नाही. सगळ्यात जास्त कमी तेल आपल्या ह्या करंजीला लागते बघा. गोल्डन कलर येस तर तळून घ्यायचा. छान खरपूस अशा करंजी चवीला छान लागते त्या. करंजीचं वरलावरच छान लागते आपण जास्त तळल्यामुळं. अजिबात सफेद करंजी काढायची नाही. किती बबल आलेत बघा आपल्या करंजीवर. अशी करंजी केल्यानंतर खूप टेस्टी लागते ही करंजी. आणि टम्म फुगले ते सर्व करंजी आपल्या. तर असा सोनेरी कलर आला का आपण काढून घेणार आहे. अगदी करायला सोपे आहेत ह्या करंज्या, चवीला भारी येते बघा.
तर अशा पद्धतीने मी आता सर्व करंज्या तळून घेणार आहे. बघा किती टम्म फुगले करंजी आणि तेल तर अजिबात दिसत नाही आणि एक सुद्धा करंजी आपली तेलात सुटली नाही. राहिलेल्या पण करंजी आपण आता तळून घेऊया अशाच पद्धतीनं. आता आपण दोनच सोडल्या त्या, कढई छोटी असल्यामुळे मी दोन सोडल्या, पहिल्यांदा तीन सोडल्या होत्या. बघा किती टम्म फुगले त्या. सर्व करंज्या मी आता अशाच तळून घेतली, अगदीच खुसखुशीत होते त्या. तुम्ही पण नक्कीच करंज्या अशा करून एकदा बघा, खूप टेस्टी लागते त्या. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.